सल्ला ज्योतिषाचा. मेष राशीने इतरांशी कसं वागावं? अत्यंत आक्रमक, धडाडीने काम करणाऱ्या मेष जातकांचा संबंध जर मीनसारख्या शांत, मितभाषी, संवेदनशील लोकांशी आला तर काय घडेल? काम खरोखरच चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल की केवळ मनस्ताप होईल? याशिवाय तूळ राशीसारख्या समतोलदर्शक, धनुसारख्या टार्गेट ओरिएंटेड, वृश्चिक व मकरसारख्या परिश्रमी व कुंभसारख्या बुद्धिमान जातकांशी जर तुमचा संबंध येत असेल तर तुम्ही कसं वागायला हवं हे तुम्हाला शेवटपर्यंत जर समजून घ्यायचं असेल तर आजच्या भागाला बघायला विसरू नका. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सल्ला ज्योतिषाच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या मालिकेला सुरुवात केली आहे. या नवीन संकल्पनेचे महत्त्व, तिची आवश्यकता, ती सर्वांच्या कशाप्रकारे उपयोगी पडणारी आहे याविषयी मी तुम्हाला आधीच सविस्तरपणे सांगितलेलं आहे. म्हणजे घरातले, बाहेरचे, ओळखीचे, अनोळखीचे, दररोज भेटणारे, अचानक भेटणारे अशा सर्व लोकांशी कसं वागावं, यांच्याशी व्यवहार कसा करावा जेणेकरून सर्वांशीच आपले ऋणानुबंध टिकून राहतील आणि काम देखील चांगल्या पद्धतीने होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे शक्यतोवर वाद होणार नाहीत, हे मी तुम्हाला राशीनुसार सांगणार आहे. त्यामध्ये मागील भागात आपण मेष राशीविषयी मेष ते कन्या राशीपर्यंत चर्चा केली. म्हणजे मेष राशीच्या जातकांनी मेष ते कन्या राशीच्या जातकांशी कसं वागायला हवं, कुणासोबत काय काळजी घ्यायला हवी, कुणासोबत तुमचं चांगलं जमू शकतं आणि कोणासोबत तुम्हाला सांभाळून राहावं लागेल, अशा सर्व गोष्टींवर आपण सविस्तर चर्चा केली. आज आपण मेष जातकांनी तूळ ते मीन राशीच्या जातकांशी कसं वागावं हे समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच मी जसं आधीही सांगितलं होतं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर तूळ राशीच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीचा स्वामी मंगळ आणि तूळ राशीचा स्वामी शुक्र यांच्यात मैत्रीचं नातं नाही. तरी देखील मेष आणि तूळ या दोन राशी असतील तर विवाह करायला हरकत नसते.
त्याच्या मागील कारण म्हणजे हे लोक मेड फॉर इच अदर असतात. यांना आपण निसर्ग कुंडलीतील शिवपार्वती म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. तूळ रास ही निसर्ग कुंडलीच्या सप्तम स्थानात येणारी शुक्रदेवांची रास आहे. ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार कोणत्याही महिलेच्या आयुष्यातील पतीचं सुख हे मंगळ ग्रहावरून बघितलं जातं आणि कोणत्याही पुरुषाच्या आयुष्यातील स्त्री सौख्य हे शुक्रावरून बघितलं जातं. निसर्ग कुंडलीमध्ये मेष आणि तूळ या एकमेकांच्या समोर येणाऱ्या राशी आहेत, त्यामुळेच त्या मेड फॉर इच अदर ठरू शकतात. म्हणूनच त्यांचा विवाह करायला हरकत नसते. म्हणजे शुक्राचीच वृषभ रास ही विवाहास योग्य ठरत नाही. मात्र तूळ रास असेल तर विवाह करायला हरकत नाही. आता इतर गोष्टी असल्या म्हणजे तूळ राशीच्या व्यक्तीशी इतर कोणत्याही मार्गाने कोणत्याही कारणास्तव तुमचा संबंध आला तर तुम्ही हे मान्य करून चालायला पाहिजे की समोरील व्यक्तीचा स्वभाव हा थोडा खर्चिक असेल. त्यांना कोणत्याही कामासाठी तयार होताना तुमच्यापेक्षा थोडा जास्तीचा वेळ लागेल. इतर गोष्टी म्हणजे गप्पा मारणं, बोलणं त्यांना अधिक आवडेल, जे तुमच्या स्वभावात बसत नाही. तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याशी जुळवून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही एवढी सवय लावून घेतली की समजा तुमचा बॉस तूळ राशीचा आहे, मग तुम्ही दोघं पुरुष असू शकता किंवा दोघं स्त्री असू शकता. तुमचा बॉस जर तूळ राशीचा असेल तर कधीतरी एकदा शांतपणे त्याच्या दिसण्यावर, कपड्यांवर कौतुकाचं एखादं वाक्य गेलं की इतर गोष्टींमध्ये त्यांच्याकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचं आयुष्य सुखद होईल. यानंतर वृश्चिक राशीचा विचार केला असता मेष आणि वृश्चिक या दोन्ही राशींचा स्वामी एकच म्हणजे मंगळ ग्रह आहे. मात्र मेष रास ही अग्नितत्वाची चर रास आहे आणि वृश्चिक ही जलतत्वाची स्थिर रास आहे. त्यामुळे खूप मोठा विरोधाभास या दोघांमध्ये असतो. वृश्चिक रास ही अत्यंत संवेदनशील असते, किंबहुना त्यांची संवेदना देखील खूप वेगळी असते, ती साठलेली असते. त्यामुळे साहजिकच तिचा स्वभाव हा तुमच्यापेक्षा अत्यंत वेगळा असतो. तुम्हाला जर असं वाटलं की तुमच्या राशीचा स्वामी आणि वृश्चिक राशीचा स्वामी तर एकच आहे, मग स्वभावात हा फरक का पडतो? तर राशी स्वामी एकच असला तरी राशीचं तत्व वेगवेगळं असतं. मेष रास ही चर तर वृश्चिक ही स्थिर तत्वाची रास आहे. चर म्हणजे धडाडी आणि ऊर्जेने वेगवेगळं कार्य करणं आणि स्थिर म्हणजे एकाच कार्यात स्थिर राहून सखोल कार्य करणं. अग्नितत्व म्हणजे आक्रमकपणा आणि जलतत्व म्हणजे संवेदनशीलता, असा विरोधाभास त्यांच्या स्वभावात असतो. त्यामुळे जर संवेदनशीलपणे जोडी जोडीदाराला समजून घेण्याची तुमची तयारी असेल प्रीती षडाष्टकात या दोन्ही राशी येत असल्यामुळे मेष जातक वृश्चिक राशीच्या व्यक्तीशी विवाह करू शकतो. इतर ठिकाणी जर वृश्चिक राशीच्या व्यक्तींशी तुमचा संबंध आला त्यांना त्या पद्धतीने तुम्ही मॅनेज करू शकता, जेणेकरून तुमचा संघर्ष कमी होईल. यानंतर धनु राशीचा विचार केला असता मेष आणि धनु यांच्या विवाहाचा विषय असेल तर दोघांचं उत्तम जमतं. त्यामुळे मेष जातक धनु राशीच्या जातकांशी विवाह करू शकतात. जोडीदार म्हणून दोघं एकमेकांना अनुरूप ठरतात. इथे बघा गंमत कशी आहे की धनु गुरुदेवांची अग्नितत्वाची रास आहे, तर मेष ही मंगळदेवाची अग्नितत्वाची रास आहे. म्हणजे दोघांचं तत्व एकच झालं, त्यामुळे साहजिकच भूमिका एकच झाली. आता सेनापती हा राज्याच्या संरक्षणासाठी कार्य करतो, तर गुरु देखील राज्याच्या प्रगतीसाठी मार्गदर्शन करतो. म्हणजे दोघांचा उद्देश शेवटी एकच असतो. उद्देश एकच असल्यामुळे तुमच्या वाटचालीची दिशा देखील एकच असते. तुम्ही दोघं एका एकमेकांना बऱ्यापैकी अनुरूप असतात आणि दोघं सोबत आले तर छान प्रगती देखील करू शकतात. यानंतर मकर राशीचा विचार केला असता ही शनिदेवांची रास आहे, मात्र ती चर आणि पृथ्वी तत्वाची रास आहे. शनी आणि मंगळ यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे, मात्र याच मकर राशीत जाऊन मंगळ ग्रह उच्चीचा होतो. त्याचं कारण म्हणजे ही रास कर्मस्थानात येते. कर्म हा तुमच्या आयुष्यातील मूळ भाग आहे. कर्म प्रधान असताना तुम्ही सतत आनंदी असता, म्हणून तुम्ही या राशीत उच्चीचे होता. त्यामुळेच काही वेळेला इतर ग्रहस्थिती पाहून मेष आणि मकर यांचा विवाहाचा विचार केला जाऊ शकतो. मात्र त्यासाठी दोन्ही पत्रिका जरा जास्तच सखोलपणे बघाव्या लागतात. इतर ठिकाणी जर मत मकर जातकांशी तुमचा संबंध आला इतर नात्यांमध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी, तर ते तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरतात. कारण तिथे तुमच्या कार्याला योग्य दिशा प्राप्त होते, योग्य संधी प्राप्त होते आणि तिथे किंवा त्याच्यासोबत कार्य केल्याने तुमची प्रगती देखील होते. कारण मकर राशीत तुमचा राशीस्वामी उच्चीचा होतो. याशिवाय मकर रास ही स्वतः परिश्रमी आहे. ती स्वतः तुमच्यासारखी चर रास देखील आहे. केवळ ती पृथ्वी तत्वाची आहे तर तुम्ही अग्नितत्वाचे आहात. हा एक मोठा विरोधाभास आहे. त्यामुळे साहजिकच मकर व्यक्तीच्या काही गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागतील आणि काही गोष्टींमध्ये जुळवून देखील घ्यावं लागेल. यानंतर कुंभ राशीचा विचार केला असता येथे देखील विवाह करायला हरकत नाही. म्हणजे मेष आणि कुंभ यांचा विवाह करायला हरकत नाही. कुंभ ही शनिदेवांचीच अत्यंत बुद्धिमान आणि मूळ त्रिकोण रास आहे.
विशेष बाब म्हणजे मेष राशीच्या लाभस्थानात कुंभ रास येते, त्यामुळे काही बाबींचा विचार करून विवाह जुळवायला हरकत नसते. अर्थात त्यासाठी दोन्ही पत्रिकांचा खूप सखोल पद्धतीने अभ्यास करावा लागतो. नात्यांमध्ये कुंभ जातक हे तुम्हाला खूप लाभदायक ठरतात, कारण कुंभ रास ही तुमच्या लाभस्थानात येते. तुम्ही अग्रेसिव्ह आहात आणि कुंभ ही बुद्धिमान रास आहे, त्यामुळे तुमचं कर्तृत्व आणि कुंभ राशीची बुद्धिमत्ता या दोन गोष्टींचा विचार केला तर दोघांची सोबत प्रगती होऊ शकते. मात्र कुंभ ही वायुतत्वाची रास आहे. इथे गंमत बघा कशी घडते की मेषेच्या लाभस्थानात कुंभ रास येते आणि कुंभेच्या पराक्रम स्थानात मेष रास येते. त्यामुळे काही गोष्टी जर तुम्ही आपसात जुळवून घेतल्या तर कुंभ जातकामुळे अनेक वेळा तुमची प्रगती घडताना दिसून येते. यानंतर मीन राशीचा विचार केला असता विवाह खूप विचार केल्यानंतर जुळवायला हरकत नाही, मात्र त्यांच्यामध्ये फारसं जुळतंच असं देखील नाही. होतं काय की गुरुदेव आणि मंगळ यांच्यात मैत्री असली तरी राशीचं तत्व इथे अडतं. मेष ही अग्नितत्वाची तर मीन ही जलतत्वाची रास आहे. अग्नी आणि जल, तुमची धडाडी आणि तिची संवेदनशीलता या गोष्टी बाधक ठरतात. मीन रास ही कुणाच्या अध्यात मध्यात नसते. शांततेने आपलं कार्य करणं, स्वतः आनंदाने जगणं, इतरांना आनंदाने जगू देणं, आनंदाने होईल तेवढं कार्य करणं अशी त्यांची भूमिका आणि काहीही करून एखादी गोष्ट प्राप्त करणं ही तुमची भूमिका असते. हा अग्नितत्व आणि जलतत्वातील मोठा फरक आहे. त्यामुळे अर्थातच जोडीदार म्हणून मीन राशीची निवड केली असता बऱ्यापैकी वाद होताना दिसतात. म्हणजे दोघांचे राशीस्वामी मित्र असताना देखील वाद होतात. त्यामुळे इथे शक्यतोवर विवाह जुळवू नये. अगदीच आवश्यक असेल तर खूप गोष्टींचा विचार करून पुढे जायला हरकत देखील नसते. तुम्हाला तुमचा स्वभाव थोडा बदलावा लागेल, समजून घेण्याची भूमिका बदलावी लागेल. मीन जातकांनी देखील तुमच्याशी विवाह करताना तुमची मानसिकता त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, तरच पुढील जीवन सुखद आणि सुखकर होऊ शकतं. अशा प्रकारे कोणत्या राशीच्या लोकांशी तुम्ही कशा पद्धतीने वागलं पाहिजे, त्यांना कसं सांभाळलं पाहिजे हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. या पद्धतीनेच तुम्ही वागलात तरच तुमचं आयुष्य सुखद आणि सुखकर होऊ शकतं. ही बाब मेष राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. अशा प्रकारे मेष राशीच्या जातकांनी इतर सर्व राशीच्या व्यक्तींशी कसं वागायला हवं हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया.
तसंच जसं मी आधीही सांगितलं की पुढील भागात तुम्हाला कोणत्या राशीची माहिती समजून घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. ज्या राशीच्या कमेंट सर्वात जास्त येतील त्या राशीवर आपण सर्वप्रथम व्हिडिओ बनवूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास तिला लाईक, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.